तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण हरितालिकेचा व्रत आणि ती पूजा कशी करावी आणि त्याचा मुहूर्त काळ काय आहे या संदर्भात माहिती बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिकेचं व्रत केला जातो. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी करतात, तसेच दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं मानतात ह्या व्रतची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना पण करतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. चला तर मग आज जाणून घेऊन घेणार आहोत आपण हरितालिके पूजेची शुभ मुहूर्त कोणता आहे, तिथी तसेच हरतालिका तिथी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ती तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिका शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असेल. तसेच ह्या हरतालिक पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटं असेल. हरतालिका बाह्य मुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटापासून ते पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत असेल. अभिजित मुहूर्त जो असेल तो सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत असेल. पाच राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटापर्यंत असेल. हरतालिकेचा शुभ योग यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योग असं चित्र नक्षत्र असणार आहेत. हे नक्षत्र खूप शुभ मानले जातात. ह्या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल. सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. हरतालिकेची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यावे, तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करावे, घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवाची पूजा केली जाते. त्यानंतर हरितालिकेची मुहूर्ताची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरितालिकेचे कथेचे देखील पठण केले जाते. तर अशा प्रकारे तुम्ही हरितालिकेची पूजा, तिची मान मान्यता आणि व्यवस्थितरित्या पूजा करू शकता.